शहापूर तालुक्यात मागील आठवड्यात दमदार पाऊस झाला. या पावसामुळे अनेक ठिकाणी धबधबे कोसळताना दिसत आहेत. तर तालुक्यातील चोंढे येथील धबधबाही प्रवाहित झाला. या ठिकाणी अनेक पर्यटक चोंढे धबधब्याचे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे धबधब्यावर पर्यटकांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. तसेच चोंढे येथील निसर्गाच्या सानिध्यात जेवण बनवून जेवणाचा व निसर्गाचा आस्वाद पर्यटक घेत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
मोठा तिघांचा काम झालं, चार आला तर.